नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत गाव नाईन समाचार आणि आता बातमी आहे पनवेलमधून. पनवेलच्या एक अपार्टमेंटमधून मनोज जरांगेला भेटण्यासाठी एक राज्य सरकारचं शिष्टमंडळ आता पोहोचलं आहे. त्यानंतर काय तोडगा निघतंय हे पाहणं गरजेचं आहे. बाहेर मराठा समाजानं मोठा आक्रोश केला, मात्र ते आता नंतर मनोज जरांगे म्हणाले की शांततेत आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे, त्या कारणाने तुम्ही शांत बसावं. त्यानंतर आता हे शिष्टमंडळ काय तोडगा काढतं हे याच्याकडं सगळ्यांचं आता लक्ष लागलं आहे. तोडगा निघतोय का ना निघत हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण मनोज जरांगे म्हणाले की मी ठामपणे आझाद मैदानावर जाऊन उपोषण करणारच. लोकशाही प्रकार प्रमाणे मी.
सरकारचं शिष्टमंडळ हे जरांगेच्या भेटीसाठी या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ आलेलं आहे आणि या ठिकाणी शिष्टमंडळ येताच या ठिकाणी मराठा बांधव आक्रमक झालेले आहेत. सरकारचं शिष्टमंडळ येताच मराठा बांधवांनी या ठिकाणी ओरडण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहत असाल की पोलिसांचा बंदोबस्त होता आणि या ठिकाणी मराठा बांधव जे आहेत ते आता आक्रमक झालेले आहेत. शिष्टमंडळ येताच या ठिकाणी जमा होत ओरडायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी पाहत असाल की सरकारचं शिष्टमंडळ येताच या ठिकाणी मराठा बांधवांनी ओरडण्यास सुरुवात केलेली आहे. एकच आवाज आणि घोषणाबाजी जी आहे ते या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस अधिकारी मराठा बांधवांची या ठिकाणी समजूत काढण्याचे प्रयत्न करतात आहे.
पोलीस हात जोडून या ठिकाणी मराठा बांधवांना विनंती करतायत की शांत बसा. शिष्टमंडळ जे आहे ते जरांगे पाटलांची भेट घेतील आणि शिष्टमंडळाच्या भेटी चर्चा होईल आणि त्यानंतर जरांगे पाटील हे प्रसारमाध्यमाशी बोलून आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत या ठिकाणी. हो साहेब, आता या ठिकाणी प्रसार माध्यमाला आतमध्ये सोडा म्हणत मराठा बांधव या ठिकाणी मराठा बांधव आक्रमक झालेले आहेत. प्रसार माध्यमांना आतमध्ये सोडा म्हणत मराठा बांधव आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व मराठा बांधव या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी मराठा बांधव थोडंफार आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये असणाऱ्या कांदा बटाटा मार्केटमध्ये अभ्युदय बँकेमध्ये जरांगे पाटील वास्तव्यास आहेत आणि त्याच ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ आलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. शिष्टमंडळ आत येताच या गेटला लॉक लावण्यात आलेला आहे. मात्र आता मराठा बांधव हे आक्रमक झालेले आहेत. शांत राहण्याचं आवाहन पोलीस असतील किंवा त्यांचे नेते असतील त्यांच्या वतीनं करण्यात येते. मात्र आता मराठा बांधव जे आहेत त्यांचे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. नक्की सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर हे मराठा बांधव आक्रमक झाले होते. सध्या सरकार शिष्टमंडळ आतमध्ये गेलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तैनात करण्यात आला होता. मात्र या गेटच्या बाहेर मराठा बांधव आक्रमक झालेले आहेत. तर या ठिकाणी ते बसून ठिय्या मारणार असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे सरकारच्या शिष्टमंडळासमोर जरांगे पाटलांची काय बैठक होईल, काय त्यांच्यामध्ये बातचीत होईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्यानंतर जरांगे पाटील काय पुढची भूमिका असेल किंवा काय निर्णय घेतील हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र नक्कीच या ठिकाणी पाच शिष्टमंडळ आल्यानंतर मराठा बांधव आक्रमक अ, झालेले आहेत आणि या ठिकाणी घोषणाबाजीला देखील सुरुवात झालेली आहे. मॅडम मॅडम घोषणाबाजीला देखील या ठिकाणी अ, सुरुवात झालेली आहे आणि शांततेचं आवाहन.